हे चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र. हे नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, अरे पकडी माझ्यावरी हा केला तू डावर.
चला, खारी मुंबईला चालले, खारीला सोडायला बाकी ते पब्लिक आले. तू पण खारीला सोडायला आली होय? हा का खारी बरोबर येणार आहे तू? नाही, तू इथंच राहा. चला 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 चला. खारू कुठे चालली तू?
माझ्या घरी.
तुझ्या घरी? मग हे कोणाचं घर आहे?
गाव आहे.
हे गाव आहे आणि तिकडे काय आहे? सिटी.
मुंबई.
मका. तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल श्रुती व्लॉग्समध्ये. बघू शकता आमची तयारी चालू आहे. आम्ही आता निघालेलो आहोत बाईकवरून ज्योतिबाला. आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला बाईकवरून. तर चला, आमचा प्रवास आता चालू होतोय, तर पुढे पुढे आपण असंच कंटिन्यू करूयात. तर माझं कॅमेऱ्याचं मेमरी कार्ड फुल झालं होतं, त्यासाठी मी नवीन मेमरी कार्ड घेतलं. हे बघू शकता आपली पब्लिक पब्लिक वेटिंगमध्ये सध्या मी आता उभा आहे कराडमध्ये. तर कराडमध्ये आपली पब्लिक बघा, ही झोपाळी पब्लिक बघा. हे बघा, ही नाटक आहेत सगळे. आता स्माईल करेल बघा, हे सगळे नाटक आहेत. आता स्माईल करेल बघा. हे बघा, आली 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 आली, मूडमध्ये आली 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 आली. तर सध्या आम्ही उभा आहोत कराडमध्ये. आम्ही चाललेलो आहोत गब्बरवरून, आमच्या बाईकवरून कोल्हापूर. तर आता कराडमध्ये पोचलोय. थोडा प्लॅन चाललाय की नाश्ता करायचा, नाश्ता करून मग आम्ही पुढे जाणार आहे. तर बघूया आता काय झालं. राशी, भूक लागली? ठीक आहे, चालेल. कुठेतरी आपण थोडासा ब्रेक घेऊ आणि नाश्ता करूया, मग पुढे जाऊया. ठीक आहे, चला. आता तर ब्रेक घेतलाच पाहिजे. राशी बोलली तर ब्रेक घेतलाच पाहिजे आणि नंतर कंटिन्यू करूया. माझ्यासमोर बघू शकता तुम्ही कृष्णा विश्वविद्यापीठ विद्यापीठ आहे समोर. चला आता आम्ही कंटिन्यू करतो, बघतो कुठे नाश्ता. तर राशी मॅडमचा थोडा मूड बिघडला आहे. मागून गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. चला. तर मंडळी, आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत हॉटेल शिवदर्शनमध्ये.
हॉटेल शिवदर्शन.
तर हे बघा, आपली पब्लिक आता हॉटेलच्या आतमध्ये चालली आहे नाश्ता करण्यासाठी.
हॉटेल बघितलं की राशी किती खुश होते बघा,
काहीतरी एकदम हलका फुलका नाश्ता करणार आम्ही आणि पटकन निघून जाणार.
राशीची मम्मी पण. चला.
आम्हाला पुढे ज्योतिबाला पण पोहोचायचं आहे. तर पटकन नाश्ता करून घेतो आणि निघतो. हे बघू शकता, मेंदू वडा ऑर्डर केला श्रुतीने.
आणि मी ऑर्डर केला आहे मिसळपाव. हे बघू शकता कराडमधला मिसळपाव दिसायला तर एकदम भारी दिसतोय, टेस्ट पण खूप छान होती.
Misal pav is ready. Misal pav आलाय. कोण कोण खाणार मिसळपाव?
तर मिसळपाव तर मी ऑर्डर केला होता, पण लगेच श्रुतीने माझ्या मिसळपावाची डिश स्वतःकडे ओढून घेतली आणि स्वतःच खाऊन टाकली.
तर मंडळी फायनली नाश्तामध्ये ओके झालाय नाश्ता वगैरे.
नाश्ता करून झालं आहे आमचं.
तर चला आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. आता कंटिन्यू करायचा प्रवास. आता नो ब्रेक नो कुछ, आता कंटिन्यू. चला.
हे बघा आमचं पिल्लू कसं नाचतंय रस्त्याच्या मध्येच एकदम. एका साईडला उभे राहिलो होतो आम्ही, तर तिला काय मूड आला तरी लागली डाय डायरेक्ट डान्स करायला, नाचायलाच लागली डायरेक्ट.
हां.
काय झालं होतं तुला, का नाचत होती?
आम्ही तिकडे पोचलेले तेव्हा मला मम्मा मम्मा बोलली की अ, मला ज्यूस प्यायचा आहे, तर पप्पा थांबले रोडवर, म्हणून मी दुसरा आम्ही आम्ही सिग्नलवर गेलो तेव्हा मी नाच पप पप्पांनी गाडी थांबवली तेव्हा मी आम्ही मी नाचायला लागले.
मस्त असं थंडगार कोकम ट्राय करते श्रुती. खूप छान, खूप भारी वाटतंय, टेस्टला पण चांगलं आहे. मी पण ट्राय केलं, मस्त आहे. चला आता पुढे निघूया.
मेकअपचं दुकान आहे इकडे चालू आहे. देवाला आलेत, मेकअप चालू आहे इकडे बघा. हे बघा, आपली बाईक एका सुरक्षित जागेत पार्क केली आहे. आजीने जागा दिली आहे पार्क करण्यासाठी. तर सध्या आता आम्ही पोचलेलो आहे मंदिराच्या गेटच्या इथे. मेन गेट आहे तिथे.
चला मग मंडळी, आम्ही आता निघालो आहोत ज्योतिबा मंदिराच्या दिशेने. समोर बघू शकता तुम्ही दख्खनचा राजा, खूप मोठी भली एवढी मोठी कमान आहे. खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. मंदिराच्या एंट्रन्सच्या इथे आहे आम्ही आता. तुम्ही बघू शकता.
राशीला बसायचं आहे ट्रेनमध्ये. बस लवकर, बस लवकर, लास्टमध्ये जाऊन बस, लास्टमध्ये बस. कॅब घाल, कॅब घाल, बस. राशी बसली झुकझुक गाडीमध्ये, ट्रेनमध्ये. इथे श्रुती उभी आहे. Bye bye.
चला तर आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. चला,
जसं तुम्ही गेटच्या आतमध्ये एंट्री करता तसंच आजूबाजूला गजबजलेली दुकानं दिसतील तुम्हाला, फुलांची, फळांची, हार वगैरे. हे बघू शकता चिरमुरे, फरसाणा, देवाचं सामान, देवाचं साहित्य, बाकी खेळणी वगैरे, लहान मुलांना लागणारी खेळणी, बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी.
आज फ्रायडे आहे, शुक्रवार आहे, एवढी जास्त गर्दी नाही आहे.
ह्या पूर्ण पायऱ्या आहेत मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंतच्या. तर प्रत्येक पायऱ्यांच्या आजूबाजूला बघू शकता तुम्ही मोठमोठी ही दुकानं आहेत.
दर्शन तर आपल्याला पक्का भेटणारच. हातातले कडे, रिंग वगैरे. Royal entry.
हे चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
हे नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी. अरे कृपा माझ्यावरी हकेला तू धावर.
पाया पड.
मला असं घ्या पाय हे करून जाताना घ्या ना खाली.
तोच.
हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं.
तर मंडळी, फायनली मंदिराच्या गाभाऱ्यात आमची एंट्री झालेली आहे.
छान वाटतंय ना?
ज्योतिबा रायाचं पण दर्शन पटकन आमचं झालं. हार्डली आम्हाला एक लागले असेल दहा ते पंधरा मिनटं, कारण गर्दी नव्हती त्या दिवशी. वार होता शुक्रवार, तर जास्त गर्दी नव्हती. तर आमचं दर्शन खूप छान आणि मस्त झालं. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं म्हणत आम्ही ज्योतिबा रायाचं दर्शन घेतलं आणि आम्ही नंतर मग ज्योतिबा मंदिराच्या बाहेर निघून आलो.
तर फायनली आमचं दर्शन घेऊन झालं आहे. आज फ्रायडे असल्यामुळे गर्दी काय जास्त नाही. पटकन एक चार पाच मिनिटातच आमचं दर्शन घेऊन झालं. तसं बघायला गेलं तर लोकांची संख्या आहे, पण एवढी पण नाही आहे जी सॅटर्डे संडे असते जास्त. मस्त असं दर्शन आमचं घेऊन झालंय.
जराला पुस.
राशी पण फुल एन्जॉय करते.
कसं वाटलं तुला?
छान. आणि माझं तोंड बघा.
राशी एकदम फुल गुलालाने भरून गेली होती, फुल मस्ती करत होती राशी. बघू शकता तुम्ही किती एकदम गुलालाने भरले, पूर्ण एकदम गुलालाने भरले. खूप राशी एन्जॉय करते. राशीचं एक गोष्ट मस्त आहे, छान आहे, राशी जिथे पण जाते आमच्यासोबत तिथे फुल ऑन एन्जॉय करते, कोणताच मोका सोडत नाही. पूर्ण एकदम एन्जॉय. पूर्ण ट्रिप असेल किंवा कुठल्या देवस्थानाला जाऊ आम्ही, तिथे पूर्ण राशी पूर्ण एन्जॉय करते.
दूध देते.
आता कामधेनू माताचं दर्शन घेते राशी. कामधेनू माताचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट बाहेर पडलो. बाहेर गेल्यानंतर आम्ही मस्त छान असे पेढे घेतले, पेढे घेतले, मेवा फरसाण वगैरे घेऊन आम्ही पुढच्या दिशेने मार्गस्थ झालो.
टेस्ट करून बघ पहिले.
श्री वारणा सहकारी दूध उत्पादक संघातर्फे भाविकांचं हार्दिक स्वागत. कृपया ज्योतिबा डोंगर परिसर.
राशीला लागली होती भूक, तर आम्ही पटकन तिथेच बाजूला मंदिराच्या बाजूलाच खूप सारे हॉटेल आहेत, त्यातल्या एका हॉटेलमध्ये गेलो. मस्तपैकी राशीने मिसळपाव घेतला. राशी बघू शकता तुम्ही मिसळपाव खाते. त्या दिवशी राशी खूप आनंदाने मस्त अशी मिसळपाव खात होती. काहीच तक्रार नव्हती, कारण राशीला लागलेली भूक, त्याच्यामुळे ती मस्त अशी मिसळपाव खात होती. आणि नंतर मग श्रुतीने पण तिची ऑर्डर दिली होती मसाला डोस्याची. तर राशीने मिसळपाव खाल्ला आणि हे बघू शकता श्रुतीने मसाला डोसा. तर दोघींचा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही पटकन हॉटेलच्या बाहेर निघून आलो.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही अ, ज्योतिबाचं छान असं दर्शन घेतलंय आणि अ, ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर यमाई आईचंही दर्शन घ्यावं लागतं. सो आता आम्ही निघालो आहोत यमाई आईला दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही निघतो आहोत, बाईक काढली आहे. राशी फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. तर आता आपण निघूया यमाईला. कुठे जाऊया आता आपण?
यमाईला.
यमाई,
यमाई.
यमाई दर्शनासाठी. ओके, तर भेटूया आपण यमाईमध्ये. अगं तुला नाही यायचंय? बस मग.
पप्पाला तरी गाडी काढू दे.
ई! कोणाला? आजीला. चला आजी, बाय, thank you. चला टाटा. आईला बाय कर. बाय आई. चला येतो. हो थांबा, थांब थांब सोनू. हो बस. नाचते. हा चला.
ज्योतिबा रायाचं दर्शन घेतल्यानंतर आता बारी आहे यमाई देवीला जाण्याची. तर आम्ही दर्शन घेऊन असा रिटर्नचा आमचा प्रवास आहे हा. तर रिटर्नमध्ये यमाई देवीचं मंदिर लागतं. तर आम्ही आता यमाई देवीच्या मंदिराकडे चाललो आहे. यमाई देवीच्या मंदिरामध्ये जाणार, यमाई देवीचं आम्ही दर्शन घेणार आणि तिथून लगोलग आम्ही जाणार आहोत महालक्ष्मीला, महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला.
चलो.
हळदी कुंकू पाहिजे काही.
सगळे टाकतो ते या सगळ्या परडीमध्ये. तो तिथे तिथे तिथे.
मला बी लावायचं.
ते काय त्या बाजूला.
राशी मॅडमची फरमाईश आहे, तिला बसायचं आहे कारमध्ये. राशीची फुल ऑन एन्जॉय राशी करते, फुल ऑन धमाल करते राशी. मजा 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 मजा. तर आता नेक्स्ट आपण कुठे जाणार आहोत?
आता नेक्स्ट आपण महालक्ष्मीला जाणार आहोत.
जर महालक्ष्मी देवीच्या दर्शनाचा व्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल तर हा व्लॉग हा व्लॉग झाल्यानंतर आम्ही नंतर अपलोड करणार आहोत. तर दुसरा आमचा महालक्ष्मी दर्शनाचा व्लॉग बघायला विसरू नका.
हा.
तर आता आपण डायरेक्ट
आणि मग असं बोललं जातं की मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीला गेलेलं चांगलं असतं आणि योगायोगाने मी यावर्षी जाणार आहे. सो त्याचाच आनंद आहे मला. आणि हे बघा राशी आली.
झाले एवढी.
इथे पण बघू शकता तुम्ही, भेळ खाण्याचं चालू आहे मायालेकींचं. दोघी पण मस्तपैकी भेळचा आनंद घेतात, राशी आणि श्रुती दोघी पण. मंडळी, फायनली ज्योतिबाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही यमाई देवीच्या दर्शनासाठी आलो होतो. यमाई देवीचं पण आमचं दर्शन आता फायनली झालेलं आहे.
व्यवस्थित झालं.
खूपच व्यवस्थित झालं आहे, गर्दी नव्हती, काय नव्हती. तर आमचा हा ज्योतिबा दर्शनाचा ब्लॉग आणि यमाई देवीच्या दर्शनाचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, राहुल श्रुती ब्लॉग्स लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.
खुश रहा.
हे चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र, चांगभलं र देवा चांगभलं र, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं र. हे नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हकेला तू धावर. चांग भलं र देवा चांग भलं र, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं र.